श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता स्वामी पुण्यतिथीनिमित्त सप्ताह काळामध्ये प्रहर सेवा होत असते. प्रहर सेवा म्हणजेच काय, प्रहर सेवेमध्ये कोणती सेवा केली जाते, त्याचे फळ आपल्याला काय मिळते, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. प्रहर सेवेबद्दल आज मी तुम्हाला सांगणार आहे. स्वामींची प्रहरेदारी शब्द वाचून धक्का बसला का? तुम्हाला वाटत असेल की साक्षात स्वामी महाराजांची पहरेदारी ही देखील एक सामान्य माणूस कसा करणार, पण खरंच आपण साक्षात स्वामींची पहरेदारी करणार आहेत. परमपूज्य गुरुमाऊलीमुळे ही सुवर्ण संधी आपल्याला मिळणार आहे. आणि ही पहरेदारी कुठे करणार, तर आपल्या जवळपास दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये तीस तारखेपासनं तीस एप्रिल ते सहा मे यामध्ये श्री स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताह सोहळ्यात सहभागी होऊन आपण महाराजांच्या चरणी आपली सेवा रुजू करू शकतात. श्री स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताहाच्या निमित्ताने एक अशी सेवा आहे जी फक्त वर्षातून दोन वेळेलाच करण्याची संधी मिळत असते. ती सेवा म्हणजेच प्रहर सेवा. आपण बाकीच्या सर्व सेवा म्हणजेच पारायण, जप, यज्ञ वर्षभरामध्ये केव्हाही करू शकतो, पण प्रहर सेवा ही आपल्याला नेहमी करता येत नाही. त्यामुळेच ही सेवा अत्यंत महत्त्वाची आहे. कोणत्याही व्यक्तीचे गंभीर प्रश्न या सप्ताहात केलेल्या सेवेमुळे लवकरच सुटण्यामध्ये मदत होत असते. ज्यांना दिवसभर आपल्या जॉब, कॉलेज, व्यवसाय किंवा इतर कारणांमुळे सेवेला वेळ मिळत नाही, अशांनी रात्रीच्या प्रहर सेवेची संधी मात्र चुकवू नका. जमेल तेवढा वेळ, अर्धा तास, एक तास, दोन तास, जेवढा वेळ मिळेल तेवढी तरी सेवा तुम्हाला रुजू करायची आहे. कित्येक सेवेकरांना या प्रहराच्या काळामध्ये स्वामींचे दर्शन सुद्धा घडले आहे. स्वामी महाराज आपल्यासाठी संपूर्ण वर्षभर दिवस रात्र आपल्यासाठी हजर असतात. मग आपण प्रहर सेवेसाठी थोडा वेळ काढायला नकोस का? ही प्रहर सेवा करायला मिळणे म्हणजेच आपलं भाग्यच आहे. स्वामी महाराज पूर्ण वर्षभर आपली पहरेदारी करतात, पण आपल्याला त्यांची परतफेड करण्यासाठी हे सात दिवस असतात. जो परब्रह्म आहे, जो सर्वांचा निर्माणकर्ता आहे, जो या युगाचा चालक, मालक आणि पालक आहे, अशा स्वामी महाराजांची पहरेदारी आपल्यासारख्या सामान्य माणसाला करायला मिळत असते. तर येणाऱ्या सप्ताहातील सात दिवस परब्रह्माची पहरेदारी करूया आणि स्वामी महाराज व परमपूज्य मोरे दादा, परमपूज्य गुरुमाऊली यांनी आपल्याला ही संधी उपलब्ध करून दिली आहे, त्या सर्वांचे ऋणी होऊया. पूज्य गुरुमाऊली व श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी ही सेवा रुजू करावी आणि आपले जीवन मंगलमय, आनंददायी आणि स्वामीमय करून घ्यायचे आहे.
अखंड नामजप यज्ञ या शब्दातच याचा अर्थ समावला आहे. खंड न पडता श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा पूर्ण सात दिवस चोवीस तास सुरू असते. सकाळी आठ ते सायंकाळी आठ मध्ये महिला वर्ग ही सेवा करत असतात आणि संध्याकाळी आठ ते सकाळी आठ यामध्ये पुरुष वर्ग ही सेवा करत असतात. अशी सेवेची विभागणी केली जाते. सहा जण अखंडपणे श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा त्यांच्या दरबारात करत असतात. श्री स्वामी समर्थ जप दोन जण श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र जाप जपमाळ घेऊन करतात. स्वामी चरित्र सारामृत वाचन दोन जण करत असतात. स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे वाचन दोन सेवेकरी करत असतात. त्याचबरोबर वीणावादन दोन जण अखंड वीणावादन करत असतात. तर अशी ही परब्रह्माची प्रहर करण्याची सेवा परमपूज्य गुरुमाऊलींमुळे आपल्याला करायला मिळते. तर अशा प्रकारे दोन जण स्वामी चरित्र सारामृत वाचन करतात, दोन जण श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जपमाळ घेऊन जप करत असतात आणि दोन जण वीणावादन करत असतात. वीणावादन म्हणजे वीणा हे प्रचंड सामर्थ्य असलेल्या वाद्य आहे. वीणावादनामुळे देवर्षी नारद यांना विविध पदव्या मिळाल्या आहेत. त्यामुळे त्यांना तिन्ही लोकात मान सन्मान मिळत होता व प्रवेश पण मोफत होता. तसेच वीणावादनामुळे अनेक वाईट शक्ती दूर पळविल्या जातात. बऱ्याचदा मनात खूप इच्छा असूनही पालखी, प्रहरे अशा सेवेत सहभागी होता येत नाही. मनातील संकोच बाजूला ठेवून ही प्रहरेची अतिउच्च सेवा सर्वांनी दोन्ही सप्ताहात अवश्य रुजू करायची असते. प्रहरेची सेवा फक्त आणि फक्त सप्ताहात असते, इतर वेळा नसते. तसेच प्रहराचे काही नियम सुद्धा आहेत. प्रहर करणाऱ्यांनी आपसामध्ये बोलू नका. प्रहर बदलताना दोन पैकी एका सेवेकरांनी प्रहर बदलायचा असतो. प्रहर बदलताना सेवेकरांनी एकमेकांना नमस्कार करायचा नसतो. मन विचलित न होऊ देता एकाग्र चित्ताने प्रहर करायचा असतो. भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रहर करण्यास मिळणे ही मोठी भाग्याची गोष्ट आहे. याचा विचार करून प्रत्येकाने सेवेमध्ये सहभागी व्हावे आणि आपल्या जे काही प्रहराच्या वेळ आहे ते आपल्याला काटोकोरपणे पाळाव्यात, ज्यामुळे दुसऱ्या सेवेकरांना जास्त प्रहर करण्याची वेळ येणार नाही. प्रहर सेवेची फलश्रुती काय, तर या सेवेमुळे काय फळ मिळत असते तर ते तुम्हाला सांगते. या सेवेची फलश्रुती खूप सत्वर आहे. या सेवेमुळे खूपच लोकांना प्रत्येक सप्ताहातील अनुभव आलेले आहेत. रात्री बारा ते चार या वेळेत येणाऱ्या अनुभूतींना तर शब्दच अपुरे पडतात. बाधित व्यक्तींनी या कालावधीमध्ये सेवा केल्यामुळे अघोर आणि अशक्यप्राय संकटातील भक्तांचे या वेळेत अट्टहासाने सेवा केल्याने त्वरित सफल होतात.
तसेच आपल्या जवळीक लोकांना सुद्धा ही सेवा आणि ही पारायणबद्दल सांगा आणि त्यांना सुद्धा या सेवेबद्दल सांगा आणि त्यांना सुद्धा सहभागी करून घ्या. बघा, प्रत्येकाच्या जवळपास केंद्र असते, पण प्रत्येक केंद्रामध्ये ही अखंड नामजप यज्ञ होत असतं असं नाही. पण ज्यांच्या कोणाच्या जवळपास केंद्र असेल आणि तिथे हा सप्ताह काळ सुरू होत असेल तर आवर्जून तुम्हाला या सेवेमध्ये सहभागी व्हायचं आहे, कारण ही सेवा खूप प्रभावी आहे. ज्यांना कोणाला गुरुचरित्र पारायण करायला शक्य नसेल त्यांनी या सेवेमध्ये सहभागी व्हायचं आहे. या सेवेमध्ये सहभागी झाल्यामुळे आपल्या बऱ्याच अडचणी ज्या आहेत ते दुःख जे आहेत ते दूर होतात आणि आपले बरेच प्रश्न सुटत असतात. तर अशा प्रकारे आवर्जून आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपल्याला केंद्रामध्ये जाऊन या सेवेमध्ये सहभागी व्हायचं आहे आणि इतरांना सुद्धा या सेवेबद्दल सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.